नुकतेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी लाडका भाऊ योजनेची घोषणा केली. आता ही लाडका भाऊ योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अशी आहे. या योजनेअंतर्गत आम्ही राज्यातील युवकांना दरमहा 10,000 रुपये देणार असा डंका हे महायुतीचं सरकार पेटत होतं. मात्र 9 जुलै 2024 रोजी जारी केलेल्या शासन आदेशामधून ही योजना म्हणजे महाराष्ट्रातील युवकांची फसवणूक आणि थट्टा असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. अत्यंत जाचक अशा अटी महायुती सरकारने या योजनेमध्ये टाकलेल्या असून या जाचक अटींमुळे राज्यातील 95% युवक या योजनेचा लाभच घेऊ शकणार नाही. या अटी अशा आहेत की जर 12वीच्या पेक्षा कमी तुमचं शिक्षण असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभच मिळू शकणार नाही. या योजनेमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही अप्रेंटिसशिप म्हणजे उमेदवारी करताय त्या ठिकाणी तुम्हाला कामावर घ्यायचं का नाही, नोकरीवर कायमस्वरूपी घ्यायचं का नाही, हा अधिकार सर्वस्वी त्या आस्थापनेचा म्हणजे त्या कंपनीचा असणार आहे. सरकार तुम्हाला नोकरी देण्यासाठी या कंपनीवर कोणतीही सक्ती करू शकणार नाहीये. सर्वात गंभीर बाब म्हणजे या कंपनीमध्ये काम करत असताना या युवकांना PF, gratuity सारखे कोणतेही लाभ मिळणार नाहीये. त्याहूनही गंभीर म्हणजे काम करत असताना अपघात झाला, त्यात दुर्दैवाने आपल्या एखाद्या युवकाचा मृत्यू झाला अथवा त्याला गंभीर अशी दुखापत होऊन त्याला कायमस्वरूपीचं अपंगत्व आलं तर अशा युवकाला हे सरकार एक दमडी देखील देणार नाहीये. तसेच ज्या ठिकाणी हा युवक काम करतोय त्या ठिकाणी त्या कंपनीने या युवकावर अन्याय केला तर या युवकाला कोणत्याही न्यायालयात दाद मागण्याचा अधिकारच नाहीये असं या GR मध्येच स्पष्टपणे लिहिलेलं आहे. या योजनेचा लाभ म्हणजेच महिना 6,000 अथवा 8,000 जी काही रक्कम असेल तो लाभ केवळ आणि केवळ 6 महिनेच त्या युवकाला घेता येणार आहे. 6 महिन्याचा तुमचं कार्यप्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर कंपनीने जर तुम्हाला कामावर घेतलं नाही तर पुन्हा एकदा तो युवक बेरोजगार होणार आहे आणि त्याला कोणताही आसरा असणार नाही. एकदा या योजनेचा लाभ घेतलेल्या युवकाला पुन्हा या योजनेचा लाभ अजिबात घेता येणार नाहीये असं या GR मध्येच स्पष्टपणे नमूद आहे. सरकारने या योजनेच्या प्रचारासाठी 50,000 योजनादूत नेमण्याची घोषणा केलेली असून या 50,000 योजनादूतांचे पगार देखील या योजनेमधूनच दिले जाणार आहेत. म्हणजे राज्यातील युवकांच्या हक्काच्या पैशावर महायुतीचं शिंदे फडणवीस पवार सरकार हे स्वतःचा प्रचार करून घेणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.